बंडुतर साहेब बोलताना असे बोलले का बंडुत्रे गुन्हेगार आहे बंडुत्राचे गुन्हे दाखल आहेत आता साहेबांचा जर तुम्ही प्रताप पाहिला साहेबांचा तर साहेबांचं हे तडीपारची ऑर्डर आहे हे जे आहे हे साहेबांची तडीपारची ऑर्डर आहे म्हणजे ज्यावेळेस साहेब तडीपार झाली होती ही तडीपारची ऑर्डर आहे साहेबांची त्यावेळेसची त्याच्यानंतर तुम्ही जर पाहिले तर साहेबांचे तडीपारीची जी ऑर्डर दाखवत आहे हे जुनी ऑर्डर आहे त्यांची म्हणजे हे नाहीये पण साहेबांचं तुम्हाला रेकॉर्ड सांगतो क्रिमिनल रेकॉर्ड जो आहे ते आतापर्यंत झाले यांचे जर प्रताप पाहिले त्यांच्या टोटल कुटुंबावरती मी हे काढलेली माहिती याची त्यांच्या टोटल कुटुंबावरती आणि यांच्यावरती टोटल हे छत्तीस गुन्हे तेहतीस गुन्हे दाखले हे छत्तीस गुन्ह्यांचा रेकॉर्ड आहे आणि उर्वरित तीन अजून दुसरे आता पाठीमाग ते डी मध्ये झालं तो एक एरोड्याला जाऊन आले ते गुन्हे हे सगळे टोटल असे छत्तीस गुन्हे त्यांच्यावरती म्हणजे हे स्वतः क्रिमिनल आहेत आणि हे दुसऱ्यांना फक्त म्हणतात का तुम्ही खंडणीखोर आहेत तुम्ही दरोडेखोर आहेत म्हणजे हे त्यांचं हे आहे आता तुम्हा तुम्हाला तुमच्यावरती आरोप होतोय की तुम्ही खंडणीखोर आहेत दरोडेखोर आहेत नक्की काय प्रकार तुमचा विषय खर तर माझ्यावरती जे आरोप केले जातात हे यांचे ज्यावेळेस मी माहिती अधिकारामध्ये मोठ्या प्रमाणावर माहिती संकलन केली ती मीडिया समोर आणली त्यावेळेस यांना काय करायचं यांनी माझ्या सेटलमेंटला माणसं पाठवली होती त्यावेळेस पण मी कुठलंही वेग हे न झाल्यामुळं त्यांना काय करायचं म्हणून त्यांनी पर्याय म्हणून माझ्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे खोटे गुन्हे दाखल केले म्हणजे मी शांत बसेल आणि ह्या विषयावरती पडदा पडेल पण त्यांना हे माहीत नव्हतं हे गुन्हे वर्ष दीड वर्ष दोन वर्षात हे क्लिअर होतात आणि यांची जी जी माहिती जी जी आहेत की तुम्ही कधी जा पाच वर्षांनी जा दहा वर्षांनी जा हे तुम्हाला पंचायत समिती जिल्हा परिषद काही दप्तर अवेलेबल आहेच आणि भेटणारच तुमच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले म्हणून तुम्ही हे प्रकरण परत बाहेर काढताय असं काही नाहीये मी सुरुवातीपासूनच माझं काय होतं का हे सगळ्या झालेल्या अन्यायाला चुकीच्या ज्या योजना वाटपला केला जातो ह्या सगळ्यावरती आवाज उठवायचं हा माझं पहिल्यापासून जे आहे अजून त्यांचं जर अजून जर कारण मी सांगायचं झाले तर आता इलेक्शनच्या तुम्ही हा मुद्दा काय उपसित केला काय झालं मी त्याशी विकास कामांवरतीच बोललो होतो खरं तर मला हे दुसऱ्या विषयात घुसायचंही नव्हतं मला पत्रकार बंधूंनी विचारलं पण होतं पण मी तो विषय डायवर्ट करून घेतला होता म्हटलं त्या विषयावरती बोलाय नको पण त्याविषयी ते बोलता बोलता बोलले का त्याच्यावरती गुन्हे दाखलेत हा घरफोडी करतो हे करतो त्यामुळे मला बोला हे बोलायची वेळ आलेली आहे आता तुम्ही जर साहेबांचा दुसरा जर कारनामा पाहिला तर मी हे मी ना सांगत नाही तर हे यांचं आहे ना जिल्ह्यातील राजकीय गुंड होणार तडीपार पा जिल्ह्यातील राजकीय गुंड होणार तडीपार पोलिसांची कारवाई देवराम लांडे पाहू शकताय तुम्ही हे पेपरच्या कात्र नाहीत म्हणजे मी काही हे तोंडरण सांगत नाही तसं माझे तरी यांनी हे घेऊन यावे आणि माझ्यावरती आरोप करीत राहावे बघा आता दुसरा एकशे छप्पन गुंड बघा आता हे यांचे कारणाम येते सगळे एकशे छप्पन गुंड तडीपार होणार खंडी मारामारी म्हणजे हे मुळचेच खंडीखोर आहेत पण हे दुन दुसऱ्यांना खोट्या गुन्ह्यांमध्ये ह्या करतात अडकवतात आणि मग दुसऱ्यावरती खोटे गुन्हे दाखल करतात म्हणजे मूळचे खंडीखोर आहेत हे पेपर सांगतात जुने पेपर आहेत हे एका आत्ताचे कालबारोचे कात्र नाही आहेत हे अगोदरचे आहेत त्याच्यामध्ये यांचं एक नंबरला नाव आहे म्हणजे हे मूळच हे गरज मूळच गुन्हेगारी क्षेत्रातले आता तुम्ही बघा आता दुसरं जर पाहिलं जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अध्यक्ष लांडे यांच्या पॅनल केवाडीमध्ये दारुण पारापुरव झालेले यांनी मतदाराला डांबून ठेवलं होतं त्यावेळेस त्याचा सुद्धा याच्यावरती गुन्हा दाखल झालेला मतदारांना डांबून ठेवलं होतं त्यांनी त्याचा पण यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे हे पुरावे आहेत माझ्याकडं म्हणजे मी बोलतोय असं नाही त्याच्यानंतर आता तुम्ही दुसरं पाहू शकताय देवराम लांडे यांच्यावरती तो गुन्हा दाखल म्हणजे विविध गुन्हे विविध ह्या यांच्यावरती मोठ्या प्रमाणे दाखल झालेले आहेत आता तुम्ही ते जे सांगतायत का बंडोहित गुन्हे दाखल झाले आता तुम्हाला मी दाखवतो माझ्यावरती नऊ पाचला गुन्हा दाखल झाला होता नऊ पाचला माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल केला करणारे हेच मा, माशी यांनी माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल केला आणि ज्यावेळेस खोटा गुन्हा दाखल केला दहा तारखेला म्हणजे शिक्षकाला पुढे धरून पाखरे सर म्हणून होते त्यांना हे करून त्यांना माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल करायला सांगितलं त्यांनी खोटा गुन्हा दाखल केला त्यांनी मला दहाला नोटरी करून दिली ही नोटरी करताना मी नव्हतोच मुळात ही नोटरी आपले सुकाळवेळेचे माजी सरप आता विद्यमान सरपंच दत्ताबाऊ गवारी यांच्याकडे ते शिक्षकांनी करून दिलेली ही आणि ज्याला ज्यावेळेस ही नोटरी करून दिली त्याच्यावरती पण जे साक्षीदार असतात ते पण एक सरच आहेत म्हणजे जबाबदार व्यक्ती आहे पण यांनी काय केलं हे सगळ्याचा चुकीचं म्हणजे जाणून बुजून मला अडकवण्यासाठी कोणाला कोणाला यांनी हे केलं आणि याचा ज्यावेळेस मी जामीन घ्यायला गेलो म्हणजे ज्यावेळेस मला हॅकेजचा जामीन घ्यायचा होता त्यावेळेस बघा महाशयानी काय केलेलं महाशयानी माझ्यासाठी एक मी खेड कोर्टामध्ये मी जामीनाला टाकलो होतो यांनी स्वतः एक अर्ज दिला माझ्या नावाने मला जामीन न भेटावा म्हणून मग तुमचा जर ह्या कशाची हात नव्हता तुमचा जर याच्या कुठल्या गोष्टीचा संबंध नव्हता मग तुम्ही हे सगळे उद्योग कशासाठी केले मी जे टेटस ठेवायचं स्टेटस माझे तारखेवारी स्टेटसचं स्क्रीनशॉट मारून ठेवले होते यांनी आणि सादर केली वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे हे यांचे कारनामेत आहेत म्हणजे मला जाणून बुजून अडकवण्यासाठी जाणून बुजून या केसमध्ये गुंतवण्यासाठी हे सगळ्या करण्यासाठी वेगवेगळ्या टेटस यांनी अर्ज दिला आणि हे स्वतः अर्जदार हे स्वतः आहेत एक यांची सही देवराम सकाराम लांडे मग तुमचा जर ह्या केसीचं बंधन नव्हता तर तुम्ही तिथे माझा माझ्या याच्यासाठी तुम्ही अर्ज का घ्याल जामीन फेटाळा म्हणून म्हणजे हा सगळा प्रताप या महाशयांनी केलेला आहे आजपर्यंत म्हणजे ज्यांना विकासाचं काय विचारलं जो माणूस विकासाचं विचारेल का त्याच्यावरती खोटे गुन्हे दाखलचे मग आजपर्यंत तुम्हाला सांगतो याच्या पाठीमागं निलेश भालचि महासन निलेश भालचिमावरती गुन्हा खोटा गुन्हा दाखल केला त्याच्यानंतर प्राध्यापक संजय साबळे असतील त्याच्यावरती खोटा गुन्हा दाखल केला त्यांच्यासोबत फिरतात गुटे माजी सरपंच देवळ्यांचे ते दोन तीन महिने या रोड्याला जेलमध्ये होते त्यांनीच तो त्यांना अडकवलं होतं त्याच्यानंतर किसन फारुख्यादारी काय याचे त्यांना आता पाठीमागच्या दोन महिन्यापूर्वी त्यांना अटक झाली होती त्याच्यानंतर तुम्ही पाहिले कावाशेठ गागरे यांनाच पुन्हा अटक केली होती अटक नव्हती झाली त्यांना त्यांच्यावरती दोन कोटे गुन्हे दाखल केले होते म्हणजे असे वेगवेगळे जो त्या माणसावरती बोलून त्याच्यावरती गुन्हा दाखल करणे हाच याचा आजपर्यंत हेच करत आलेले आहे लोकशाहीची गळशा लोकशाहीची गळचेपी नाही गळा आवळ नाही म्हणतात याला ही गळचेपी नाही हे पूर्ण गळा आवळतात तर कोण असतं मग यांना आता यांचे आका असतीलच यांना सगळ्या यांना मदत करणार यांच्या आक्का दुसरं कोण आहे आता यांच्या अक्का कुठे आपल्याला नाही सांगता येतं पण यांच्या अक्काच हे सगळं करून करून आणतात देवराम लांडे जर खोटे गुन्हा दाखल करत असतात मग स्थानिक प्रशासन काय करते मग आता स्थानिक प्रशासन हे यांच्या अक्का कुणी यांच्यावरती प्रेशर आणतात मग स्थानिक प्रशासन याच्यावरती प्रेशर आणल्यानंतर मग त्यांचे काही विलाज चालत नसेल हे सगळं पण हे सगळं घडून आणतात हेच आता तुम्ही हा जरा अर्ज पाहिला माझा जामीन फेटाळण्यासाठी हा अर्ज त्यांनी केला होता देवराम लांडे म्हणजे बंडू उतळ्याने देवराम लांडेचा मागील भ्रष्टाचार बाहेर काढला बरोबर आणि त्यासाठी मग बंडू उतळ्यांना खोटे गुन्हे दाखल केले बरोबर हेच केलं ना त्याने आजपर्यंत मी जो भ्रष्टाचार ओपन केला त्याचा त्याच्या सासूच्या योजना हो काढल्या होत्या बाहेर सहा हो योजना हो म्हणजे ज्या योजना ज्यांना घेता येते नाही म्हणजे जे सरकारी नोकर होते त्यांनी त्यांना यो योजना दिल्यात म्हणजे असे भरपूर आहेत मी पाठीमाग पत्रकार परिषदेत सांगितलं आणि ते जे वेळेस मी काढलं त्यावेळेस हे सगळे खोटे गुन्हे माझ्यावरती दाखल करण्यात आले त्याच्या तुम्ही म्हणता योजना घरातल्या व्यक्तींना योजना दिल्या पण तेही मतदार आहेत असं ते म्हटले तर त्याच्यात गैर काय शंभर टक्के ते मतदार आहेत पण ते सर्व्हिसला आहेत ते नोकरीला आहेत एकाच घरात नऊ प्रकरण एका घरात पाच प्रकरण सर्व्हिसला असताना घेताच येत नाही शासकीय नोकरदाराला हे योजना घेता येत नाहीत त्यांचं म्हणणं आलं की हा सगळा बीडीओ असेल किंवा तिथले काही अधिकारी असेल हा त्यांचा भाग आहे मी फक्त एक अध्यक्ष या ठिकाणी होतो याच्यामध्ये माझा काही रोल नाहीये याच्यामध्ये तुमचा रोल म्हणण्यापेक्षा तिथे जाणे पंचायत समिती जाणे आरडा करणे आजपर्यंत टोटल जे आहे म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे पंचायत समितीला कुठलाही फॉर्म घेतला जात नाही शासकीय योजनांचा जिल्हा परिषदच्या असो वैयक्तिक लाभाच्या योजना असो यांचे फॉर्म यांचं ऑफिसच यांच्या घरी जो लाभार्थी त्याच्याकडून पाचशे घ्यायचे डुप्लिकेट उत्पन्नाचा दाखला काढायचा तेव्हा दोनशे रुपयाचा तीनशे दोन रुपये तीन देऊन जातीचा दाखला होतो डुप्लिकेट काढायचा मग त्या प्रस्तावाला जोडायचे असे माझ्याकडे आठशे ते नऊशे दाखली आहेत माहिती अधिकारात मागवलेली नऊशे दाखली बोग असं मग ते दाखले कोणी काढलेत हे हेच माशाने काढलेत लाभार्थीच्या प्रस्तावाला जोडलेले हे सगळे प्रस्ताव सगळे प्रस्ताव टोटल हे जमा करणार हे प्रस्ताव पहिले गोळा करणार लोकांना यांच्याकडे बोलावणार प्रस्ताव जमा करणार आणि मग हे काय याचा काय तुमचा पुरावा वगैरे आहे का पाहिजे तेवढे पुरावे माझ्याकडे Digital, जो मिलतो, डिजिटल जो उत्पन्नाचा दाखला मिळतो त्याच्यावर डिजिटल तहसीलदाराची स्वाक्षरी असते हे स्वाक्षरी स्वाक्षरी आहे पण हे स्कॅन होत नाहीत हे सगळे चेक करून पाहिले मी तहसीलदार साहेब पाठी मागतो तहसीलदार साहेबांक पण हे गेलो होतो साहेबांक मी एक पाच दाखले घेऊन गेलो होतो एवढा मोठा गंभीर तुम्ही जर तहसीलदारांपर्यंत गेले होते त्याच्यावर कारवाई का झाली माझ्यावरती गुन्हे झाले माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्यात आले तुम्ही तहसीलदारांना भेटले होते ना मी तहसीलदारांना भेटलो होतो तहसीलदारांसोबत माझी चर्चा झाली होती सगळं झालं होतं मी तसे लेटर आहेत माझ्या पत्रावर केलेले माझ्याकडे पाहिजे ते पुरावेत पण हे सगळ्याची गळचेपी करण्यासाठी यांनी माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल केले आणि आजपर्यंत म्हणजे हे हे करत आले त्रास देत आले मला ही सगळी परिस्थिती आहे आता इलेक्शन येतील इलेक्शन जातील बरोबर आपल्या पाय तसं पाहिलं गेलं तर दोन्ही उमेदवार व जिल्हा परिषदेचे असू किंवा पंचायत समितीचे असू सर्व उमेदवार आदिवासी समाजाचे आहेत बरोबर आता जी चिकल चिखलफेक जी चालू आहे ती सर्व आदिवासी आदिवासी मध्ये चालू आहे बरोबर याच्यातून असं होत नाही का जाती जातीतच एकमेकांवरच हे करून खालच्या पातळीवर टीका जातीवरती जाती खालच्या प्रकारची टीका टिप्पणी टीक टीक करणे म्हणण्यापेक्षा आता सध्याची परिस्थिती आहे जी जे रिअल आहे जे वास्तव आहे त्याच्यावरतीच मी बोलतोय आणि आजपर्यंत बोललोय आणि टोटल सगळे पुराव्यांशीच बोलतो मी म्हणजे मी असं डायरेक्ट असं कुठला आरोप करत नाही तुम्ही आजपर्यंत पाहिले असेल मी माझ्याकडे हातात कागद असतो तेव्हाच मी बोलतो बिना कागदाचा याचा मी कधीच बोलत नाही परंतु ह्या इलेक्शन मध्ये फार वैयक्तिक लेवलला टिका चालू आहेत मग याच तुम्हाला असं वाटत नाही का इलेक्शन फार खालच्या लेवलला चालू आहे शंभर टक्के काय होतं ज्यावेळेस समोरचा बोलतो त्याला उत्तर देणे पण गरजेचं असतं मग त्यामुळे ते ह्या खालच्या लेवलपर्यंत जातात तो समोरचा जाता। जर दुसऱ्याच्या जर घरापर्यंत पोहोचला तर दुसऱ्या त्याच्या घरापर्यंत जाणारच आहे परंतु याच्यात आपल्या समाजाची आब्रुजाती असं वाटत नाही का काय नाही काय नाही हे सगळं लाजच टाकून दिलेली आहे मुळात म्हणजे यांना आबरूच नाही त्यांची जाईलच कशी काय हे जे आहेत ना हे माशे यांना आबरूच नाहीये त्यांची जाईल जायचा काही सवालच नाही काही लोकांना बळ बळ लावलं जाते शंभर टक्के काही लोकांना समोर जाणे हजार पैसे देणे एखाद्या क्वार्टर पाजणे बाजूला उभा राहणे तिकडनं सांगणे का बोल बाबा माझ्या बाजूने बोल बाबा हा प्रकार सगळी यांचा सर्रासच चालू आहे आजपर्यंत म्हणजे असं हे जाणे बळच ते त्यांच्या तोंडून ओदून घेणे का मी किती चांगले हे लोकांनी पाहण्यासाठी फक्त बाकी दुसरं काहीच नाही पण मुळात यांच्याकडे असं चांगलं काय आता ह्या माश्यांचं जर तुम्हाला दुसरं एक जर नमुना जर एक सांगायचं झाला नमुना म्हणून मी उदाहरण सांगतो ज्यावेळेस आता प्रत्येक वेळेस सांगतात निगोजला मी गेलो ते मजूर मी सोडून आणले पण असा कुठला प्रकार नाहीये त्या निगोजला मी गेलो होतो स्वतः ते मजूर मी आणले होते स्वतः तिथन सोडून ते, ते आणल्यानंतर आठ दिवसांनी यांनी यांची जाहिरात करायसाठी यांनी ती गुन्हे दाखल करणे हा बाकीचा प्रकार केला आणि त्या मजुरांकडून त्या समोरच्याकडून जवळजवळ दोन एक लाख रुपयाची मांडवून केली यांनी दोन एक लाख रुपये घेतल्यानंतर एका बसले त्या मजुरांना एक रुपयाचाही फायदा झाला नाही ना त्यांचा दवाखान्यात रुपया खर्च झाला ना ते दोन महिने तिथे कामाला होते त्यांचा एक नवा रुपया सुद्धा यांनी मिळून दिला नाही पण एवढे मात्र उराला हात लावून सांगतात मी मी ते निगोजचं प्रकरण मी केलं मी हे केलं ते प्रकरण केलं स्वतः मी होतो आणि ते, ते जे आ, मजूर होते ते स्वतः मी आणले होते हे माशांना काहीच माहीत नाही हे फक्त स्वतःच्या जाहिरातीसाठी आरडा ओरडा करण्यासाठी आठ दिवसांना जागी झाली होती आता पण ती लोक ती जे निगोजवाडी आहेत निगोज जाऊन ती मी स्वतः आणली होती सगळी प्रोसिजर मी केली होती आणि ते मी सोडून आणले होते पण यांनी स्वतःच्या प्रसिद्धीसाठी मी कशी मदत करतो मी किती भारी आहे हे समाजाला दाखवण्यासाठी हे सगळं हात आण मग त्यांनी ते केस लावणे मग ते गुन्हा दाखल करणे हा सगळा प्रकार त्याच्यात केला त्यांनी दोन लाख रुपये भेटले मग हे शांत झाले पण त्या मजुरांना एकही एक रुपयाचा जा फायदा झाला नाही ना त्यांना दवाखान्याला रुपये भेटला ना कपड्याला रुपये भेटला म्हणजे अशी यांची परिस्थिती संपर्क करू शकता का कोणाला मजुरांना संपर्क करू शकतो मी ते काय कुठले मी आजही गेलो तर ते मला म्हणतात माणूस नाही भेटणार हा जोडतात माझ्या समोर तुम्ही माझ्याकडे नाही नंबर त्यांचा फरार व्हायची वेळ आली होती तो काय विषय होता नक्की मग हाच तो प्रकार काय झाला आम्ही निगोजला गेलो तिथून त्यांना सोडून आणलं पण तिथं काय झालं तो जो समोरचा जो व्यक्ती होता तो मिलिटरी रिटायर होता म्हटलं नको त्यांचं आणि गावकरी दिले होते नको आमच्या गावची इज्जत जायला म्हटली त्यावेळेस आमच्या गावची इज्जत नको जायला म्हणून आपण तो विषय तिथे मिटवला गेला होता मग त्यावेळेस यांनी काय केलं हे नंतर त्या लोकांकडे जाणे मग यांच्या यांना झालं थोडी लिंक यांना लागलं मग यांना वाटलं आपल्याला कुठंतरी दोन रुपये भेटतील यासाठी यांनी मग तो पुढचा तांडव केला सकाळी हिवऱ्या पाठराच्या महिला जास्त आक्रमक झाल्या होत्या दत्ता गाव यांच्या विरोधात तो काय विषय नक्की तो मशीनचे पैसे त्यांनी असं त्यांचं म्हणणे आलं का बरेचसे पैसे जमा केलेले नऊ तारखेपर्यंत के जर नाही दिले तर ते त्यांना काळ फासणार असं काहीतरी बरेच बरं काहीतरी विषय झाला असं काही नाहीये ना ना माहिती दत्ता भाऊला आहे दत्ता भाऊनी या सगळ्याच सविस्तर सांगितलं होतं काय त्यांच्याकडे चेक पण आहे मी पाहिलं मी पाहिलेले तो चेक मी खात्री करून घेतलेले त्यांच्याकडं जवळजवळ माझ्या माहिती म्हणजे वीस लाखाचा चेक आहे त्यांच्याकडे वीस लाखाचा चेक असल्यामुळे आणि ते म्हणले कधी डिपॉझिट कर तुम्हाला जर प्रकरण करायची नसतील तर तुम्ही कधी डिपॉझिटला टाका तुमचं पेमेंट काढून घ्या पण हे काय झालं हे माशेच आशेत का हे कधी काय डोका लावतील आणि कोणाला कधी गोळा करून आणतील मग यांनी हिवऱ्याच्याच आणल्या बरं त्या महिला आणल्या त्या महिलेच्या आता परत मी माशे काहीतरी पाहिले कुठेतरी युट्यूबला ती महिला म्हणते माझ्याकडून चुकून झालं तुझ्याकडून चुकून कसं काय झालं बाई तू आज जुन्नरला आली मग तुझ्याकडून चुकून झालं मग तू पहिल्याच बोलताना आज तू जुन्नर आजच जुन्नरला आणि तुझ्याकडून आजच कसं चुकून झालं तू आतापर्यंत झोपली होती का हा हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे हे चुकून झाले म्हणजे त्यांनी आता त्यांची स्टेटमेंट आलेली आहे त्याची पण मी माझी बातमी पाहिली एक पाच मिनिटापूर्वी